कांद्याचं वाटण न करता झटपट अशी सोयाबीन रस्सा भाजी. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आपण दाढ्या घेतलेल्या आहे, लसूण घेतला, अद्रक घेतलं, एक हिरवी मिरची घेतली, त्याचं वाटण करायचं आहे आपल्याला. 2 ते 3 टोमॅटो घेतले, कट करून घेतले. गरम पाण्यामध्ये बघा सोयाबीन असे 1-2 ते 3 मिनटं उकडी येऊ देऊन गरम पाण्यातून काढून घेतले. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट केली आणि कांदा कट करून घेतला आणि आपण जे टोमॅटो कट केले होते 2 ते 3 त्याची पेस्ट करून घेतली. आणि आता आपल्याला कढई ठेवायची आहे तापवायला. कढई ठेवल्यानंतर आपल्याला तेल घालायचे आहे. आपल्या भाजीनुसार तुम्ही तेल घाला. तुमची भाजी कमी असली तर कमी तेल घाला, अजून जास्त असले तर थोडं जास्त, आपण प्रमाणाने आपल्याला बरोबर कळून येतं. आणि आता बघा तेल घातलेलं आहे मी 2 ते 3 पळ्या, 2 तेजपान टाकलेले आहे, जिरं टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला आपण जो बारीक कांदा कट करून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. आणि मस्त असा छान आपला कांदा सोनेरी रंगावर होऊ द्यायचा आहे, परतून घ्यायचा. त्यानंतर आपण दाढ्या, थोडंसं हिंग टाकायचं आहे. नंतर आपण दाढ्या, अद्रक, लसूण आणि एक हिरवी मिरची टाकून जे वाटण करून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकायचं आहे. दाढ्या टाकल्यामुळे भाजीला म्हणजे ग्रेव्ही छान बनते. तुम्हाला नुसतं आलं लसणाची जर पेस्ट करायची तुम्ही ते सुद्धा करू शकता. आणि आता मस्त आपण कांद्यामध्ये वाटण टाकून घेतलं, अद्रक लसूण दाढ्यांचं, एक हिरवी मिरची घेतली होती. मस्त छान तेलामध्ये आता हलवून घ्यायचं आणि मस्त असं परत एकदा परतून घ्यायचं छानपैकी. खूप सुंदर अशी ही भाजी झटपट होते आणि खूप कमी वेळामध्ये होते. आणि बघू शकता आता मस्त असं आलं लसणाची पेस्ट छान झालेली आहे. आता आपण कांदा पण छान असा तेलामध्ये परतला गेला. त्यानंतर 2 ते 3 चम्मच लाल मिरची पावडर टाकली, 1 चम्मच हळद पावडर टाकली, 1 चम्मच धना पावडर टाकली, 1 चम्मच गरम मसाला टाकला, म्हणजे घरगुती काळा मसाला टाकला. तुम्ही जो आहे तो वापरू शकता. मस्त असं परतून घ्यायचं. आता आपण जे 3 ते 4 टमाट्याची पेस्ट केली होती मध्यम आकाराची, ती पेस्टसुद्धा टाकून घेतली. आता छान असं परतवून घ्यायचं परत. सगळे मसाले मस्त एकजीव झाले पाहिजे आणि छान असं हलवून घ्यायचं आणि बारीक गॅस करायचा आहे आता आपल्याला. आणि मस्त असं बघा आता तुम्ही बघू शकता परतवल्यानंतर मस्त तेल सुटत आलेलं आहे आपल्या मसाल्याला. तुम्ही ह्या प्रकारे नक्की बनवून बघा. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जी आपण टोमॅटोची पेस्ट केली होती त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून टाकून घेतलं, म्हणजे मसालाही करपत नाही आणि मस्त छान होतो. आता बघू शकता झाकण ठेवलेलं आहे. आता आपले सोयाबीन गरम पाण्यातून काढून थोडेसे गार होऊ दिले. त्यानंतर मस्त असे पिळून घेतले, सगळं पाणी काढून घ्यायचं, अजिबात पाणी ठेवायचं नाही सोयाबीनमध्ये. आता सोयाबीनला एक छान असं चव येण्यासाठी बघा मी एका लोखंडी कढाईमध्ये तेल टाकलं थोडंसं आणि ते सोयाबीन छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आपल्याला. आणि सोयाबीनमध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर भाजी आपली व्यवस्थित लागत नाही. मस्त छान असं पिळून घ्यायचं आणि आता मस्त तेलामध्ये आता सोयाबीन बघू शकता असे छान असे परतून झालेले आहे. तोपर्यंत आपला मसाला पण होत आहे मस्त. लोखंडी कढाईमध्ये जर तुम्ही असे सोयाबीन वगैरे आळूवडी फ्राय केली तर अजिबात चिटकत नाही. आणि बघू शकता आता आपला मसालासुद्धा मस्त असा तयार होत आहे. मस्त वास सुटलेला आहे भाजीचा आणि बघू शकता एकदम वाटणा टाईपच आपली भाजी तयार होत आहे. किती सुंदर झटपट असं तेलसुद्धा आपल्या भाजीला सुटलेलं आहे मस्त. आता थोडीशी कसुरी मेथी मी घातलेली आहे आणि मस्त अजून एकदा परतून घ्यायचं. वेळेवर आपल्याला भाजीला काय करावं सुचत नाही, म्हणून अशी झटपट अशी ही सोयाबीनची तुम्ही रस्सा भाजी नक्की करून बघा. आता आपण जे सोयाबीन फ्राय करून घेतले ते सुद्धा टाकून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये आणि मस्त असे परत एकजीव करून घ्यायचा आणि गरम पाणीच भाजीमध्ये टाकायचं आहे. मी एका बाजूला गरम पाणी तापवायला ठेवलेलं होतं आणि बघू शकता आता मस्त मसाला सगळा सोयाबीनला लागलेला आहे. त्यानंतर आपल्याला गरम पाणी घालायचे आहे. आपण आवडीनुसार घालू शकतो. असंही भाजी बारीक गॅसवर थोडी शिजल्यानंतर चवीलाही छान लागते आणि थोडंसं मग नंतर दाटसरपणासुद्धा भाजीला येतो. आणि बघू शकता किती सुंदर आपली सोयाबीनची रस्सा भाजी तयार होणार आहे झटपट. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला भातासोबत खायची तर थोडा रस्सा तुम्ही जास्त ठेवा. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि माझी रेसिपी जर आवडत असेल तर एक लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोनाक्षी व्हेज रेसिपीला नक्की तुम्ही रोज बघत जा आणि मला सांगा माझी रेसिपी आवडते का. आणि <clears throat> बघू शकता आता आपली भाजी मस्त आता छान अशी आता उकळी येऊ द्यायची आहे भाजीला. छान अशी बघा किती सुंदर अशी उकळी आलेली आहे भाजीला, तरी पण छान आलेली आहे. किती सुंदर आपली भाजी झालेली आहे मस्तपैकी. मस्त छान वाससुद्धा सुटलेला आहे घरामध्ये छान असा. तुम्ही नक्की ट्राय करा. आता भाजी आपली शिजून आलेली आहे. बारीक गॅसवर एक 10 ते 10 मिनटं मस्त भाजी शिजू द्यायची आणि आता कोथिंबीर घालायची आहे सर्वात शेवटी. आणि तुम्ही वाटणातसुद्धा कोथिंबीर घालू शकता. आता मस्त असं परत एकदा हलवून घ्यायचं आहे आणि आता आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे.
आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. या तुम्ही पण नक्की जेवायला. खूप सुंदर आपली सोयाबीनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. झटपट होते, कांद्याचं वाटण वगैरे करायची झंझट नाही. पटकन आलं लसणाची पेस्ट जर तुमची रेडी असली तर अजून लवकर भाजी होणार आहे. आणि खूप सुंदर बघू शकता, आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण. श्री स्वामी समर्थ.